नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर चिकनच्या तशा भरपूर प्रकारच्या रेसिपी आपण घरी ट्राय करत असतो. खरं तर लोकांना fried chicken खूप आवडतं आणि क्रिस्पी chicken खायचं असेल तर लोकं बऱ्याच वेळेला बाहेरून ऑर्डर करतात. तर आज मी तुम्हाला फक्त एक मसाला वापरून घरीच chicken crispy कसं बनवायचं ते अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी लेग पीस घेतलेले आहे स्वच्छ असे धुवून आणि त्याला मध्ये असे काप करून घेतलेले आहे, जेणेकरून तळताना ते तळले जातील, छानपैकी शिजले जातील आतमध्ये. तर इथे तुम्ही बोनलेस पण chicken घेऊ शकता. तर इथे मी लेग पीस घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी अर्धी वाटी chicken मंचुरियन मसाला घेतलेला आहे. तर हा मसाला तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये नक्कीच मिळेल, तर नक्कीच तुम्ही आणू शकता. याच्यामध्ये इंग्रेडियंट सगळे असतात. इथे फक्त तुम्ही एक्स्ट्राचं तुमच्या चॉईसनुसार वापरू शकता. अजून तिखट जर हवं असेल तर इथे मी लाल तिखट घातले, थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर यामध्ये आता थोडीशी आलं लसणाची पेस्ट पण घालायची आहे आपल्याला, तर ती पण घालून घेऊयात. आणि नंतर थोडंसं आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे याच्यावरती. तर अर्धा लिंबाचा रस मी याच्यामध्ये घालते आहे. तर तुम्हाला किती चिकनसाठी किती मसाला वापरायचा हे त्या पाऊचवरती दिलेलं असतं मसाल्याच्या. तर इथे आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता याच्यामध्ये सगळं असतं, कॉर्नफ्लॉवर वगैरे, त्यामुळे खूप छान असे क्रिस्पी तयार होतात आपले जे chicken crispy आहे ते. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला अजून छानपैकी त्याचं तयार करून घ्यायचं आहे मसाला. तर इथे तुम्ही दही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून काही ॲड करू शकता. तर याला आपल्याला आता झाकून ठेवायचं एक अर्धा तासभर असं छानपैकी मुरण्यासाठी. तर एक अर्ध्या तासानंतर आपल्याला डायरेक्टली हे तळण्यासाठी घ्यायचं आहे. त्यामुळे मी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि छानपैकी इथे मॅरिनेट झाले आपलं. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं, आता ते छानपैकी तापलेलं आहे. आता एक एक करून आपण याच्यामध्ये तळून घेऊयात. तर एका वेळी 2 ते 3 पीस बसू शकतात एवढेच मी तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर chicken तळण्यासाठी ना योग्य तापमान असावं लागतं. जर तेल थंड असेल किंवा तापमान कमी असेल तर chicken तेल शोषून घेतं, त्यामुळे खूप खराब लागतं. तळताना तेलाचे तापमान मध्यम असावं, म्हणजे chicken आतून छान शिजलं जातं. तर ज्यावेळी आपण त्याच्यामध्ये chicken सोडतो तळण्यासाठी त्यावेळी फ्लेम हाय करायची आणि नंतर पुन्हा आपल्याला मध्यम ठेवायची. तर दोन्ही साईडनी छानपैकी तळून घ्यायचं. तर हे पाहू शकता छानपैकी तळून झाले. एक 10 मिनटं लागले दोन्ही साईडनी तळण्यासाठी.
खूप छान असे तयार होतात आणि त्याचा मसाला पण अजिबात बाजूला होत नाही तेलामध्ये. खूप छान असं क्रिस्पी लागतात. तुम्ही याच्याऐवजी बोनलेस chicken पण घेऊ शकता, पण हे पण छान लागतात खाण्यासाठी. तर आपण काढून घेऊयात आता. तर हे पाहू शकता किती छान झाले, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आणि खूप छान असे तयार झालेत लेग पीस आपले, chicken crispy leg piece म्हणू शकतो. तर इथे मॅयोनीजबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही अजून कशाबरोबर खाऊ शकता. तर छानपैकी आपले इथे तयार झाले आहे chicken crispy. तर कशी वाटली ही रेसिपी तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.